Bhogi हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. भोगी हा शब्द भुज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ होतो खाणे, भक्षण करणे किंवा उपभोगणे. या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणूनच या दिवशी भोगीची विशिष्ट भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट असे म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणारे अनेक पदार्थ या भाजीमध्ये समाविष्ट केले जातात. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंग भाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांची मिश्र भाजी असा बेत उपभोगायचा असतो. सर्वसामान्य घरात भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ बनवले जातात. वर्षानुवर्ष शेतकरी आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची आणि प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. धन्यवाद.